Birthday to you.
इकडे बघा राहुल शेठ.
ओके.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा. हो दादा, इकडे दोन मिनिट.
सिस्टीम मध्ये गेलं नाही पाहिजे.
हे आपा, आपा.
डबल कसा?
माझं नाव मुजू आहे इथं खाली. पुढे घे माझं.
हाय बघ हे. आपा.
त्याला बी घे की मध्ये याला.
अच्छा, तुम्ही कुठे चालला?
हे आपा, तू चल थांब की.
कधी आलाय?
डेऱ्या साईडला सर, तू मध्येच येऊ नको. हा आपा, ओके डन.
मित्रांनो, आपण आता भवनवाडी दहिवडीच्या मैदानामध्ये आलेलो आणि अ, बकासूरने सुद्धा गुलाल घेतलाय आणि अ, मोहिल शेठ यांचा पण वाढदिवस आहे. एक अ, म्हणावं लागेल योग जुळून आलाय म्हणावं लागेल दोन्ही पण. आणि अ, राहुल आप्पा आहेत. आप्पा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आज अ, एक अ, गुलालाच गिफ्टच दिले म्हणावं लागेल बर्थडेचं आज.
हो, मोहिल शेठच्या वाढदिवसामुळे तर आजचं नियोजन केलेलं आहे.
हा.
अं, आणि त्याच्यामुळं आज पाया त्यासारखाच तोला मोलाचा केला होता आणि आज गाडी फायनल राहिली.
बर.
आणि महत्वाचं म्हणजे मामा कधी माझ्या येत नाही ती, आज मामा पण आलेत.
हा.
आणि म्हणजे तुम्हाला मागच्या बाईट पण सांगितलं होतं की आपल्याला सक्का भाव नाही, पण आपल्या सख्या भावाप्रमाणे अं, मोहिल आपला भाव आहे.
हा.
त्यामुळं आज अं, त्याचा बर्थडे करण्याचा आनंद आहे. आणि महत्वाचं म्हणजे या वाघानं आपल्याला आज बर्थडे गिफ्ट दिले.
बर. अ, विशेष म्हणजे अ, वाढदिवस आहे मोहिल शेठ यांचा, पण केक वरती नाव तुमचं होतं राहुल अ, आप्पा, काय विषय तो?
नाही, खरं तर मी केक आणायला लावला फक्त, म्हणजे मित्र कंपनी केक आले, त्याने आपलं प्रेमा खातर नाव टाकलं होतं.
हा. बर.
कारण की त्याची आणि माझी मैत्री अख्ख्या महाराष्ट्राला माहीत झाली की अं, आमच्या मैत्रीत अं, तेवढी ताकद पण आहे आणि आज अं, ते साध्य पण झालं.
बर.
महत्वाचं आज बकासूरनं गुलाल दिल्यामुळं, आज या देवामुळे गुलाल दिल्यामुळं आज अं, उद्या बर्थडे मोहिल शेठचा, तो सार्थकी ठरतोय.
बर. अ, आता त्यांना बैल पण खाली फायनल न्यायचं आहे. अ, मामांचे एक दोन शब्द घेऊ. मामा नमस्कार. काय आनंद आहे आजचा? आज अ, बादशाचा वाढदिवस पण आहे आणि एक प्रकारे अ, बाक्यानं पण नाराज नाही केलं तुम्हाला, गुलाल घेतला आज.
नाराज केलंच नाही. शेवट मालकाचा बड्डे म्हणलं, त्यांनी आपलं दोन्ही बैलांनी करून दाखवला आज.
आणि अं, तुम्ही फार क्वचित दिसताय मैदानामध्ये, पण ज्या ज्या वेळेस तुम्ही अं, पाय ठेवताय मैदानावरती त्यावेळेस अं, काहीतरी म्हणजे अं, गुलाल घेतोयस तू. आता मागच्या माग पण सोन्या पन्नास पन्नास केसरीला प्रथम क्रमांक केला, आज पण गुलाल घेतलाय फायनलचा. काय ते काय वेगळं आहे विषय?
वेगळं नाही कसं आहे, हाय आता बोलायचा विषय फायनल झालं.
अं, शुभेच्छा तुम्हाला. अं, आता फायनलला जायचंय मित्रांनो त्यांना.